नमस्कार. पहिल्यांदा तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या मी खूप खूप शुभेच्छा देते. 2024साठी या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण यावर्षी खूप नवीन नवीन रेसिपीज करणार आहे, पारंपरिक आणि नवनवीन असं. तर आज आपण करणार आहे कोबीचं भानोळं. भानोळं हा अतिशय ट्रेडिशनल म्हणजे पूर्वीचा प्रकार आहे, पण अतिशय चवीला मस्त खरपूस आणि थंडीत केलेला जाणारा. कारण याच्यामध्ये बघा मटार, त्यानंतर ह्याचे हरभऱ्याचे दाणेही घालू शकतो आपण, तीळ, हे सगळं असतं. आणि थंडीमध्ये गरम गरम असं भानोळं खायला खूप छान वाटतं. माझ्या आईची ही ट्रेडिशनल रेसिपी आहे. तर त्याचे पीसही असे छान गरम होतात आणि मुख्य म्हणजे हे 3 ते 4 दिवस आरामात राहतं. आता हे मी करून ठेवलेलं डब्यात ठेवलं तर 4 दिवस राहतं, पुन्हा आपण गरम करू शकतो. त्याचे असे छोटे पीस करायचे. तुम्ही किटी पार्टीला, भिशीला एरवीही हे करू शकता. मस्त अशी रेसिपीज कशी वाटते, त्याची आता आपण तयारी काय काय करायची आहे तेही बघूया. असं हे पारंपरिक भानोळं करण्यासाठी आपण साहित्य काय घेतलं आहे ते पाहूया. आता असं आपण हा बारीक चिरलेला कोबी गड्डा घेतलेला आहे. साधारण पाव किलो कोबी आहे हा. बघा मोठी वाटी घेतलेली आहे मी यामध्ये. पाव किलो कोबी मी कटरनी बारीक चिरलेला आहे. दोरीने ओढायचं कटर असतं ना, त्याने इझी होतं. त्यानंतर आपण त्यासाठी इकडे बेसन पीठ 1 कप घेतलेला आहे, रवा अर्धा कप घेतलेला आहे, तीळ पाव कप घेतलेले आहेत, गोडा मसाला 1 मोठा टेबलस्पून, 1 टीस्पून लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हळद, हिंग इथे आणि जिरं आहे, साखर, मीठ. त्यानंतर आलं लसूण आपण घेतलं आहे, छोटा आल्याचा तुकडा आणि 10-12 पाकळ्या लसणाच्या, ऐच्छिक आहे आले लसूण, हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर अशी भरपूर घेतलेली आहे आपण. त्यानंतर मटारचे फ्रेश दाणे, आता सीझनच आहे मटारचा. त्यानंतर ओलं खोबरं, अगदी फ्रेश नारळ असतो ना त्याचं अर्ध भक्कल घेतलेलं आहे. आणि तेल आपल्याला 2 टेबलस्पून घ्यायचं आहे. त्यानंतर सोडा घेणार आहे मी एक अर्धा टीस्पून. त्यानंतर पाणी लागेल असं एवढं साधारण साहित्य आपण यासाठी घेतलेलं आहे. चला तर आपण पटकीने तयारी करूया. असा हा बारीक चिरलेला कोबी आपण सगळा घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण पुढचं काय काय घालायचं आहे ते पाहूया. आपण यामध्ये सपाट टीस्पून मीठ घालायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर घालायची, सगळी बारीक चिरली, सगळं शक्य तितकं बारीक पाहिजे आपल्याला. त्यानंतर हळद, हिंग छोटा चमचा, त्यानंतर हिरवी मिरची असली तरी थोडंसं लाल मिरची पावडरही घेतली मी. 1 टेबलस्पून आपण असा गोडा मसाला घेतलेला आहे. गोडा मसाला नसेल तर तुम्ही काय करा, धने जिरे पावडर घाला. मग आता आपण इतर साहित्य बारीक करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण आलं, त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरच्या हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. त्यामध्ये आपण थोडंसं जिरंही घालायचं आहे. 1 चमचा आपण जिरं घेतलं होतं तेही आहे. हे असं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटलेलं आहे सगळं बारीक आणि हे सगळं यामध्ये मिक्स करायचं आहे. ओलं खोबरं, नारळाचं दूध किंवा हे वाटून घ्यायचं आहे दूध काढून. थोडं यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता हे आपण वाटलेलं ओलं खोबरं आहे हे यामध्ये घालायचं आहे. हे काय गाळून घेतलं नाही मी, डायरेक्टच घातलेलं आहे. त्यानंतर थोडेसे तीळ घालायचे आहे, ते मटारचे दाणे, साखर आपली मगाशी घालायची राहिली ती साखरही घालायची, एक सपाट टीस्पूनच, अगदी ऐच्छिक आहे साखर, प्रत्येक वेळेला पाहिजेच असंही नाही आहे. असं सगळं चांगलं मिक्स करायचं. असं आपण 2 टेबलस्पून यामध्ये तेल घालायचं आहे. हे 1 टेबलस्पून मी यामध्येच घातलं, नंतर आपण बाकीचं करताना घालूया. आपल्याला हा अर्धा ते पाव कप रवा आहे हा, आणि बेसनचं पीठ आपण सोडा घालणार आहे तो नंतर घालायचा आहे. भानोळे हा कोकणातला पदार्थ आहे. कोकणातल्या ज्या बघणाऱ्या असतील तर त्यांनी सांगा तुम्ही आणखीन याचं वेगळं काय करता, कारण माझी आई कोकणातली होती आणि आईचा अगदी हातखंडा होता. आम्ही अगदी वाट बघत असायचो की थंडीचे दिवस सुरू झाले की भानोळं केलं जायचं, कारण ते असं मस्त व्हायचं. अजूनही थोडं आपण यामध्ये पाणी घालून हे सरसरीत करूया. हे असं एक 5 ते 10 मिनिट आपण थोडंसं झाकून ठेवूया. अर्धा चमचा सोडा थोड्या पाण्यामध्ये घातलेला आहे, हा म्हणजे डायल्यूट करून घ्यायचा असा सोडा कधीही. आणि मग नंतर आपण सोड्याचं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित हलवायचं. याची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, साधारण भजीच्या पिठासारखं असं हे आपण केलेलं आहे. असं आपण नॉनस्टिक पॅनमध्ये तेल घातलेलं आहे, साधारण 1 ते 2 टेबलस्पून. पूर्वी बघा लंगरी म्हणून एक भांडं होतं, तुम्हाला माहिती असेल कदाचित बघून, तर पितळेचं असं जाड बुडाचं भांडं असायचं, त्याला लंगरी म्हणायचे आणि ते भांडं खास भानोळ्यासाठी वापरलं जायचं. तर माझ्या माहेरी ते होतं आणि सपाट असं, म्हणजे आता पॅन आपल्याकडे आहे पण लंगरी नसेल, जर कुणाकडे असेल ना तुमच्याकडे तर तुम्ही नक्की फोटो पाठवा, म्हणजे सगळ्यांना जरा बघता येईल. आता इथे मी थोडंसं जिरं आणि हिंग घातला यामध्ये सुद्धा.
थोडीशी हळद आपण चिमूटभर घालूया, म्हणजे काय होईल की हे सगळं व्यवस्थित असं फोडणीसारखं याला लागेल. आणि याच्यावरती आता आपण हे पसरायचं आहे. हे बघा, असं हे प्लेन करायचं. आता गॅस बारीकच ठेवायचा इथे. सुरुवातीला मी फुल केला होता आणि याच्यावरती आपण आता झाकण ठेवायचं आहे. असं सपाट करून घ्यायचं आणि 15 मिनटं उघडून बघायचं नाही. हे ढोकळ्यासारखं उकडायचं नाही आहे, हे असंच बेक करायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय तेही तुम्ही करून पहा हा मुद्दाम पदार्थ. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आणि बेल आयकॉन क्लिक केली नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. असेच पारंपरिक आणि नवीन नवीन पदार्थ आपण ह्या वर्षी 2024 मध्ये करणार आहे. साधारण 15 मिनटं झालेली आहेत. गॅस बारीकच ठेवलेला आहे मी, बघा दाखवते मुद्दाम. असा मोठा गॅस करायचा नाही आहे आपल्याला यासाठी. झाकण काढूया आपण. साईडने हे सुटलेलं आहे आणि थोडंसं खरपूस अशी टेस्ट यायला पाहिजे याला. अजूनही थोडंसं एक 5 मिनिट होऊ दे, आतून कच्चं राहू शकतं म्हणून. मस्त वास येतोय आणि असं आपलं भानोळं तयार झालेलं आहे. याला आता आपण वरती एक मस्त तडका देऊया. आपण 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये जिरं, त्यानंतर हिंग, हळद, लाल वाळलेल्या मिरच्या अशी मस्त तडका फोडणी करायची आणि त्यामध्ये तीळ घालायचे आहेत. अशी फोडणी देऊया. तुमच्या भिशीसाठी, किटी पार्टीसाठी अशी स्पेशल डिश तुम्ही संक्रांतीत केली किंवा हळदी कुंकवाला आपण काहीतरी डिश देतो तर सगळ्यांना नक्की आवडेल. आणि तुम्ही ही डिश आवडली असेल तर शेअरही करा आणि लाईकही जरूर करा.